आज बालासाहेबांच्या जयंतीनिमित्ताने तसंच माझ्या वाढदिवसानिमित्ताने आज ईश्वरनगरमध्ये ई श्रम कार्ड व हेल्थ शिबिर कार्ड वाटप करण्यात आलं आहे. त्या वाटपचा कार्यक्रम पण आपण कोविडचं नियमाचं पालन करून ते वाटप करण्यात आले आहे. सर्वांनी मास्क वगैरे लावून केलेले आहे. आज हा वाढदिवस मी साजरा करणार नव्हती, पण आपल्या कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव हा वाढदिवस करण्यात आलेला आहे. पण कोविडच्या नियमाचे पालन करून हा वाढदिवस साजरा करण्यात आला आहे. त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद मानते.
आज माननीय हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त तसेच प्रभाग क्रमांक 2 येथील ईश्वरनगर येथील स्थानिक नगरसेविका शुभांगी गवते यांच्या वाढदिवसानिमित्त आज विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. त्याचबरोबर ईश्वरनगर येथे ई श्रम कार्ड योजना आणि हेल्थ क्लब हेल्थ कार्डचे वाटप आज करण्यात आले. खरं म्हटलं तर बाळासाहेबांची जयंती हा आणि मॅडमचा वाढदिवस हा दुग्ध शर्करा योग आहे आणि त्यानिमित्त बाळासाहेबांनी जो आम्हाला संदेश दिला आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, आणि आम्ही त्याहून पुढे जाऊन की 100% समाजकारण कसं करता येईल त्या आणि समाजकारणात करून वाढदिवस कसा साजरा करता येईल, लोकांच्या हिताची कामे कशी करता येईल, अशा प्रकारे आम्ही नियोजन आखून आजचा वाढदिवस साजरा केला. आजचा वाढदिवस साजरा करताना खरं म्हटलं तर वाढदिवस साजरा करायचा मॅडमची इच्छा नव्हती, परंतु कार्यकर्त्यांचा आणि नागरिकांचा जो लोकाग्रह आहे त्यामुळे थोड्या थोड्या प्रमाणात कोविडचे नियम पाळून वाढदिवस साजरा करण्यात आला. कारण आताची जी परिस्थिती आहे की कोविडची तिसरी लाट आहे आणि त्यामध्ये सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे आणि आपणच लोकांना जर संदेश दिला नाही तर मग कुठेतरी चुकीचं ठरेल. म्हणून आज सर्वांनी मास्क लावून सगळे नियम पाळून हा वाढदिवस साजरा केला आणि ह्या कार्यक्रमासाठी शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी ई श्रम कार्ड, हेल्थ क्लब कार्डच्या कार्यक्रमासाठी विविध सामाजिक उपक्रमासाठी मेहनत घेतली, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो आणि सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद मानतो.
माजी नगरसेविका आणि ठाणे जिल्हा नियोजन समिती सदस्य शुभांगीताई गवते यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या संपूर्ण दिघा विभागातील शिवसेना, आमचे ओमसाई मित्र मंडळ आणि आमचे सर्व सहकारी यांच्या वतीने लाख लाख शुभेच्छा. तसेच 23 तारखेला आपला बाळासाहेब ठाकरे साहेबांची जयंती आहे, त्यानिमित्त मानाचा मुजरा. सर्वप्रथम आज या ठिकाणी आम्ही शिवसेनेचं जसं ब्रीद आहे 80% राजकारण न करता 80% समाजकारण आणि 20% राजकारण, त्याच उद्देशाने आज या ठिकाणी आम्ही दरवर्षी शुभांगीताई गवते आणि बाळासाहेब ठाकरे, शुभांगीताई गवतेंचा वाढदिवस असतो आणि एक दिवसानंतर बाळासाहेब ठाकरेंची जयंती असते. ह्या दोघांचा योग साधून आम्ही काही ना काही कार्यक्रम करत असतो. कधी वह्या वाटप, कधी सांस्कृतिक कार्यक्रम, कधी गरीब गरजू मुलांना वह्या वाटप. तर यावर्षी आम्ही या ठिकाणी श्रम कार्ड आणि हेल्थ कार्ड असं दोन्ही कार्ड या ठिकाणी मोफत ठेवलेलं आहे.
ई श्रम कार्डचे फायदे असे आहेत की ई श्रम म्हणजे ज्यांची कुठेही PF जात नाही, ESIC जात नाही, असे लोक याला पात्र आहेत, तर त्यांना 2 लाखाचा विमा आहे. त्यानंतर शासकीय योजनेचे ज्या ज्या वेळेस काही नवीन नवीन स्कीम येतील त्याचा लाभ त्यांना मिळणार आहे. त्यामुळे आम्ही पूर्वी ज्याप्रमाणे झिरो बॅलन्स अकाउंट काढलं त्याचा लोकांना फायदा झाला. महिलांसाठी आम्ही या ठिकाणी उद्योग आणले होते, त्याच्यामुळे महिलांचा फायदा झाला. प्रत्येक वेळेस कुठे ना कुठे आम्ही समाजामध्ये लोकांच्या हिताचं काम, राजकारण न बघता हिताचं काम करत असतो. आणि हे काम करत असताना आज या ठिकाणी श्रम कार्ड वगैरे काढत असताना बाहेर कोणी 100 रुपये घेतोय, कोणी 200 रुपये घेतोय, म्हणजे लोकांची एक प्रकारे आर्थिक, हे कोविडची परिस्थिती असताना आर्थिक नुकसान होतंय. तर आम्ही कुठेतरी असा विचार केला की 5, 50, 100 रुपये लोकांकडून घेण्यापेक्षा मोफत त्यांना दिलं तर त्याचा भविष्यामध्ये, आज नाही भविष्यात त्यांना फायदा होईल, या उद्देशाने हा कॅम्प ठेवलेला आहे. आणि हा कॅम्प करत असताना आमचे सर्व सहकारी आम्हाला प्रत्येक वेळेस मदत करतात आणि त्यांच्या सर्वांच्या सहकार्यामुळेच आम्ही हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडत आहोत. या सर्वांचं तुमच्या माध्यमातून मी खरंच आभार मानतो आणि यांनी वेळोवेळी आम्हाला साथ दिली म्हणूनच आम्ही कार्य करत असतो. पुन्हा एकदा मी विनंती करतो की सर्वांनी आम्हाला याही पुढे अशीच साथ द्यावी आणि गवते वहिनींच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक 1च्या शिवसेना पूर्ण विभाग, ओमसाई मित्र मंडळ, श्री श्री श्रीमंत योगी प्रतिष्ठान, आमची जेवढी संलग्नित जेवढी मंडळ आहेत या सर्वांच्या वतीने त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो. आणि त्यांनी आजपर्यंत ज्या प्रकारे सामाजिक कार्यामध्ये कोणतंही राजकारण न करता, तुम्हाला आवर्जून सांगावं असं वाटतं की या प्रभागाच्या त्या नगरसेविका नसताना, म्हणजे नगरसेविका मागच्या 5 वर्षात 2 नंबरच्या होत्या, पण त्याच्या आधीपासून एक 15 ते 20 वर्षाचा कालावधी आहे, जगदीशभाई आणि गवते वहिनी ह्या प्रभागामध्ये ज्या ठिकाणी आम्ही आवाज देतो त्या ठिकाणी आमच्या हाकेला ओ देऊन सुखदुःखामध्ये सहभागी होतात, याचा आम्हाला खरोखर समाधान आहे. आणि त्यामुळेच हे आमचं एक घरागुती नातं असं बनलंय की ते राजकारणाच्या पलीकडे आणि ते कायम आम्ही जोपासू, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.